अजितदादांना दुसरा फटका, आधी पुतण्या आता सख्खा भाऊ दुरावला. sharad pawar यांना दगा दिल्याने अजित पवार यांच्या विरोधी वातावरण असताना आणि बारामती मतदारसंघात मित्र पक्षाचे नेते आव्हान देत असताना आता पुन्हा त्यांना घरातूनच मोठा विरोध समोर आला आहे. आधी पुतण्या आणि आता सख्खा भाऊच त्यांच्या विरोधात गेला आहे. अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यावर त्यांना पवार कुटुंबातूनच विरोध होताना पाहायला मिळाला होता. विशेष म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक वळणावर अजित पवारांनी ज्या व्यक्तीकडून सल्ले घेतले त्या श्रीनिवास पवारांनी देखील अजित पवारांची साथ सोडली असल्याचे पाहायला मिळत आहे. बारामतीमधील काटेवाडी येथील गावक्यांशी श्रीनिवास पवार यांनी संवाद साधताना त्यांनी अजित पवारांचा निर्णय पटला नसल्याचे बोलून दाखवले. भाऊ म्हणून तुझं सगळं ऐकलं, पण आता नाही, असे म्हणत अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी त्यांची साथ सोडली आहे. यावेळी बोलताना श्रीनिवास पवार म्हणाले, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की मी दादांच्या विरोधात कसा, मी नेहमी त्याला साथ दिली. भाऊ म्हणून तो म्हणेल तशी मी उडी मारली. दादांची माझी चर्चा झाली त्यावेळेस मी त्याला म्हटलं, आमदारकीला तू आहेस तर खासदारकी साहेबांना दिली पाहिजे, कारण साहेबांचे आमच्यावर उपकार आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याबाबत घेतलेल्या निर्णयाला पवार कुटुंबातील होणारा विरोध अधिकच वाढला आहे. कारण आता अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवारांनी अजित दादांच्या भूमिकेला विरोध केला आहे. विशेष म्हणजे त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी सुद्धा आपल्याला फक्त साहेबांना विजयी करायचं आहे असं म्हणत शरद पवारांसोबत उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. आधी अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी दादांच्या विरोधी भूमिका घेतली, त्यानंतर आता श्रीनिवास पवार आणि त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी देखील अजित पवारांच्या भूमिकेला विरोध केला आहे. आपल्याला काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. हा काळ संवेदनशील आणि दुःखदायक आहे. तुम्ही सर्वजण कुटुंबाचे भाग आहात. कुणाला विरोध करायचा नाही. कुटुंब म्हटले की भांड्याला भांड लागतं, पण आपल्या कुटुंबात असे कधी घडले नाही. आपल्या सगळ्यांच्या घरी वडीलधारी आहेत. आपली ओळख शरद पवारांमुळे आहे. त्यांचे विरोधक देखील साहेबांचं नाव घेतात, असे शर्मिला पवार म्हणाल्या. वडीलधारी लोकांचा मान ठेवला पाहिजे. साहेबांनी आपल्यासाठी काय केलं हा प्रश्न विचारणे म्हणजे आई आणि वडिलांनी माझ्यासाठी काय केलं असं विचारल्यासारखे आहे. शेवटी कुटुंब वडीलधारी लोकांपासून सुरू होते. साहेबांनी इतक्या वर्षात मात खाल्ली आहे का? आपण त्याला कारणीभूत होऊया का? आपण त्याला गालबोट लावायचं का? असा सवाल शर्मिला पवार यांनी उपस्थित केला.